आदरणीय महेशजी वडकर साहेबांचं स्वागत संपन्न होत आहे.
ए छोटे छोटे बाजूला सर.
महाराष्ट्र शासन धर्मादाय विभाग उपायुक्त आदरणीय सभापती ममता राखाडे मॅडम यांचं स्वागत संपन्न करण्यासाठी मी पुनश्च विनंती करतो सुभाषजी कन्नावार आणि त्यांच्या सुदिव्य पत्नी सौभाग्यवती पुष्पाताई कन्नावार यांना. राखाडे मॅडमचं स्वागत संपन्न करायचं आहे.
भाऊ, हो भाऊ, थोडं चॅनल आहे, चॅनल आहे, लाईव्ह चालू आहे, थोडं बाजूला.
हो, सगळं.
थोडं घ्या बाजूला.
जय श्री राम.
महाराष्ट्र शासन धर्मादाय विभागाच्या उपायुक्त आदरणीय सौभाग्यवती ममता राखाडे मॅडम यांचं स्वागत संपन्न होत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मॅडमचा या ठिकाणी यथोचित गौरव संपन्न होत आहे. ज्येष्ठ पत्रकार आमचे मित्रवर्य विजयजी निलावर साहेब यांचे स्वागत अध्यक्ष महोदय संपन्न करतील. विजयजी निलावार, ज्येष्ठ पत्रकार,
जय श्री राम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार्थी, महाराष्ट्र शासन यांचं स्वागत सुभाष कन्नावार संपन्न करतील आणि उपस्थित सर्व मान्यवर या सत्कारामध्ये सहभाग नोंदवतील अशी विनंती करतोय. आदरणीय गोविंदरावजी बिडवे साहेब, एकनाथरावजी मावळे, जगन्नाथ सेठजी चक्रवार, जगन्नाथ सेठ स्वागत संपन्न करत आहेत.
जय श्री राम.
महाराष्ट्र आदिवासी महासभेचे महासचिव आदरणीय गोविंदरावजी बिडवे साहेबांचे स्वागत या ठिकाणी यथोचित सत्कार संपन्न होईल. बिडवे साहेबांना विनंती करतो की स्वागताचा स्वीकार करण्यासाठी आपण ठीक आहे. यानंतर नारायणदासजी कलंत्री साहेब, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, त्यांचं स्वागत संपन्न होईल. अशोकजी जवाहर साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण स्वागत संपन्न करायचं आहे.
जय श्री राम.
नारायणदासजी कलंत्री एक दानशूर व्यक्तिमत्व, त्यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर जगन्नाथसिंगजी चक्रवार यांचं या ठिकाणी स्वागत संपन्न होईल. संस्थेच्या वतीने शब्दसुमनाने मी स्वागत करतोय. गोविंदरावजी विडवे साहेब यांना विनंती आहे, आपण स्वागत संपन्न करा. महाराष्ट्र आदिवासी महासभेचे महासचिव. धर्मादाय विभागाचे कर्णे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, निरीक्षक, त्यांचंही स्वागत या ठिकाणी संपन्न होईल.
जय श्री राम.
आदरणीय कर्णे साहेबांचे स्वागत संपन्न करतील सुभाषसिंगजी कंदावा.
जय श्री राम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण कार्यशाळा संपन्न केलेली आहे, आदरणीय पांडुरंगजी चोपडे सर यांचं स्वागत संपन्न होईल. मान्यवरांना विनंती करतो. चोपडे सरांचं स्वागत आपण मुद्दाम राखून ठेवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये कार्यशाळा संपन्न केलेली आहे आणि त्याचा समारोप आपण आज संपन्न करीत आहोत. आदरणीय RDC साहेब महेशजी वडोदकर सर आणि राखाडी मॅडम यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय
हो दादा. अहो, थोडं बाजूला व्हा हो.
हस्ताक्षर तज्ज्ञ पांडुरंगजी चोपडे सर यांचं स्वागत संपन्न करायचं आहे आणि त्यांना भावी कार्यकाळासाठी भरभरून शुभेच्छा द्यायच्या आहेत.
जय श्री राम.
थोडं पाठीमागे सारखं तुम्ही.
ज्येष्ठ पत्रकार लीलावरजी, आपण एक सहभाग नोंदवायचा आहे.
नाही बाई, थोडं पाठीमागे ना.
आदरणीय पांडुरंगजी चोपडे साहेबांचं स्वागत संपन्न झालेले आहे. विविध विभागामध्ये अखंडपणे हस्ताक्षर सुधार, ब्रेन मॅपिंग आणि मेमरी डेव्हलप याची कार्यशाळा ते चालवित आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये असंख्य विद्यार्थी घडलेले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या निमित्ताने या शाळेच्या
जय श्री राम.
आपली काय भूमिका आहे, ही भूमिका विशद करण्यासाठी मी आदरणीय मुख्याध्यापक यांना विनंती करतो की आपण या निमित्ताने प्रास्ताविक करायचं आहे. मुख्याध्यापक काचावाड सर.
श्री नगरेश्वर भगवान, विद्येची देवता माता सरस्वती, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, आद्य शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर या महान महिलांना सलाम करून मी आज थोडक्यात प्रास्ताविक करत आहे.
जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम.
आज 24 फेब्रुवारी 2025 पासून विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षर सुधारण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यशाळेमध्ये हस्ताक्षर तज्ज्ञ पांडुरंगजी चोपडे सर यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून, त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेऊन या 10 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरामध्ये सुधारणा घडवून आणण्याचं मोलाचं कार्य केलेलं आहे. आणि ह्या 10 दिवसाच्या कार्यक्रमाचा आज आपण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी समारोप करत आहोत. त्याचबरोबर आमचं भाग्य असं आहे की आज जागतिक महिला दिन आणि या जागतिक महिला दिनानिमित्त धर्मादाय कार्यालय नांदेडच्या उपायुक्त सौ ममता राखाडे मॅडम सुद्धा या ठिकाणी आहेत.
जय
महेशजी वडदकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतो आहे, तो म्हणजे आमच्यासाठी खरंच गौरवास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या या समारोपाच्या कार्यक्रमाबरोबरच या 10 दिवसामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर सुधारलं, असे आम्ही प्रत्येक वर्गातून दोन दोन विद्यार्थी आम्ही काढलेले आहेत, जे की आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी आम्ही देत पण आहोत की खरंच त्यांच्यामध्ये किती सुधारणा झाला. प्रॅक्टिकली, उगं म्हणायचं नाही, प्रॅक्टिकली किती सुधारणा झाली हे दाखवण्यासाठी सुद्धा आम्ही त्याच्यातून दोन दोन विद्यार्थी काढलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा मान्यवरांच्या असेल त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. त्यानंतर आपल्या समाजामध्ये समाजभूषण अजितजी जिल्हेवार साहेब यांना संविधान गौरव पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान करणार होतो आम्ही, पण काही कारणास्तव ते उपस्थित राहू शकले नाही. त्याबद्दल या ठिकाणावर मी त्यांचं अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी नारायणदासजी कलंत्री साहेब यांना माहेश्वरी समाज महाराष्ट्रकडून जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याचबरोबर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या तमाम महिला पालक वर्गांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतच आहे. पण आपणही कर्तृत्ववान महिला आहात आणि या ठिकाणी आमच्याकडे कांबळे मॅडम आहेत, आलेले आहेत पालक, त्यांच्या ब्युटिशियनचा क्लास सुद्धा चांगल्या प्रकारे चालतो. अशाही काही कर्तृत्ववान स्त्रिया आहेत, यांचा अर्थात आपल्याला सर्व स्त्रियांचा या ठिकाणी उपस्थित असलेल्या या महिला दिनानिमित्त या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आणि मी या ठिकाणी माझं प्रास्ताविक जे आहे, कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, थोडक्यात विशद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी यानंतर या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक संपवतो आणि विजय सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम.
धन्यवाद आदरणीय दासावर सरजी.
जय श्री राम.
यानंतर मी दासावर सरांना विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही बक्षिसं आपण या ठिकाणी वितरित करायची आहेत. दासावर सरजी, बक्षीस वितरण जे आहे ते आम्ही करून घेऊ आपण.
हॅलो. 10 दिवसाच्या या हस्ताक्षर सुधार, ब्रेन मॅपिंग अँड डेव्हलप या वर्कशॉप कार्यशाळेमधून जे आपण प्रत्येक वर्गातून दोन दोन विद्यार्थी जे निवडलेले आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत, त्यांना या ठिकाणी पाचारण करत आहे. वर्ग तिसरीतील पारदे आदित्य रामदास, वर्ग तिसरा पारदे आदित्य रामदास. त्यानंतर हा वर्गातून पहिला आलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत आहे. आपल्या टाळ्या ज्या महत्वाच्या आहेत, उत्साह वाढवणाऱ्या आहेत.
जय श्री राम.
तिकडे.
Sir, sir.
यानंतर मुलीमधून पहिली आलेली आहे नंदाने बागेश्री सूर्यकांत.
समोर येऊ नका. ए, बारीक इकडे,
पालक आलेले आहेत का सोबत?
इकडे बघ.
पालक आलेत का? जर पालक आलेले असतील तर आपल्या पाल्यासोबत स्टेजवर यायचे. हे पहिले आलेले आहे. त्यानंतर वर्ग चौथी मधून मुलामध्ये पहिला आलेला आहे पतंगे आरुषी बालाजी.
जय श्री राम.
इकडे छोटे, इकडे बघ, छोटे बघ.
त्यानंतर मुलीमध्ये आहे रामेश्वरी कुलथे. रामेश्वरी कुलथे. पालक आलेत का? या समोर, समोर या.
ए छोटे, इकडे बरे. चल इकडे बघ. ए बारक्या, इकडे बघ, इकडे बघ.
त्यानंतर वर्ग पाचवी मधील त्यानंतर वर्ग पाचवी मुलामधून निर्भय कोमटवार. निर्भय कोमटवार हा पहिला आलेला आहे. लवकर चला, लवकर. त्यानंतर मुलीमधून पहिली आलेली आहे सौंदर्य जोंधळे. चला लवकर. कोमटवार.
ए बारके, छोटे छोटे बस, बस.
आणि सौंदर्य जोंधळे.
जय श्री राम.
त्यानंतर सहावी मधून मुलामध्ये पहिले आलेला आहे कुणाल जाधव. कुणाल जाधव.
जय श्री राम.
मुलीमध्ये आहे तेजल भारद्वाज. तेजल भारद्वाज पहिली आलेली आहे. त्यानंतर सातवी वर्गामधून सातव्या वर्गातून मुलामध्ये श्रीधर क्षीरसागर, श्रीधर, आणि मुलीमध्ये आहे मानसी कारले.
जय श्री राम.
मानसी कारले आली का?
जय श्री राम.
यानंतर याच कार्यशाळेमधून वर्गातून दुसऱ्या क्रमांक पटकावलेले इयत्ता तिसरीतील मुलामध्ये आहे आर्यन माळवतकर. आर्यन माळवतकर.
जय श्री राम.
आर्यन माळवतकर. आणि मुलीमध्ये आहे वाकडे मनीष आराध्या.
जय श्री राम.
वाकडे आराध्या. वर्ग चौथा, मुलामध्ये आहे यादव संग्राम.
तुम्हाला टाळ्या वाजवता येतात ना?
यादव संग्राम.
पुरस्कार घेतल्यानंतर तुम्ही यांचा उत्साह वाढवा आणि जोरदार टाळ्या वाजवा.
मुलीमध्ये वेदिका परिवाले. वेदिका परिवाले.
जय श्री राम.
टाळ्यांची कमी जाणवत आहे बरोबर. मंचावरून म्हणावं लागतंय की टाळ्या वाजवा. त्यानंतर वर्ग पाचवीमधून मुलामध्ये दुसरा क्रमांक पटकावलेला आहे गौरव ढवळाकर. गौरव ढवळाकर. आणि मुलीमध्ये आहे सुभद्रा ननवरे. सुभद्रा ननवरे. गौरव ढवळाकर हा दुसरा आलेला आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
वर्ग पाचवीमधून मुलांमध्ये आणि मुलीमध्ये सुभद्रा ननवरे.
जय श्री राम.
वर्ग सहावी मुलामध्ये दुसरा क्रमांक पटकावलेला आहे गणेश लखनौवाले.
जय श्री राम.
आणि मुलीमध्ये आहे भक्ती नंदाने. मुलीमध्ये आहे भक्ती नंदाने, मुलामध्ये आहे गणेश लखनौवाले. गणेश लखनौवाले. यानंतर वर्ग सातवीमध्ये कृष्णा माणेकर आणि मुलीमध्ये आहे रिया कांबळे. कृष्णा माणेकर, लवकर लवकर या. आपल्याला कार्यक्रम, मान्यवरांना दुसरे कार्यक्रम आहे, त्यांना जायची थोडी घाई आहे. हा. रिया कांबळे. यानंतर नवनीत प्रकाशन तर्फे राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली होती. त्यामध्ये आपल्या शाळेने सहभाग नोंदवला. त्यामधून आपल्या शाळेचे विद्यार्थी नवनीतने जे निवडले आहेत, त्यांना पुरस्कार नवनीतकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे. तरी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. वर्ग सातवी, आमिषा कोमटवार, रिया कांबळे. आमिषा कोमटवार, लवकर लवकर या. रिया कांबळे. चल लवकर चल. वर्ग सहावा, तेजल भारद्वाज. तेजल भारद्वाज. मम्मीला बरोबर. त्यानंतर अनन्या वाकडे. अनन्या, वर्ग पाचवा.
वर्ग चौथा वेदिका उदावंत. आणि वर्ग तिसरा आराध्या वाकडे. आणि आणखी एक आपल्या शाळेच्या यशामध्ये मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. मॅथ ऑलिम्पियाडमध्ये डिव्हिजनल रँक मध्ये 15वी आलेली आहे इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी कुमारी डहाळे स्वरा. डहाळे स्वरा हिला विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. मॅथ ऑलिम्पियाडमध्ये डिव्हिजनल 15वी आली आहे. विभागात 15वी. आणि मॅथ ऑलिम्पियाडमध्ये सुद्धा विभागामध्ये 38वी आलेली सुद्धा 50 पैकी 37 मार्क घेऊन विभागामध्ये 38वी आलेली आहे रक्षिता रायवार. रक्षिता रायवार. मम्मी आली का? बरं, तुझी मम्मी आली?
ए, थोडं थांब, थोडं थांब. छोटी थोडी इकडं.
अशा प्रकारे हा छोटेखानी सन्मान समारोह बक्षीस वितरणाच्या माध्यमातून गौरव करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला एक प्रेरणा मिळावी आणि प्रेरणा मिळाल्या.